Dahanu तालुक्यातील विवलवडे गावात दरवर्षी चैत्र पौर्णिमेला भरणारी महालक्ष्मी देवीची जत्रा ही केवळ धार्मिक उत्सव नाही, तर ती आदिवासी संस्कृती, परंपरा आणि स्थानिक अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. आणि याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी jayesh ghodvinde आणि तुम्ही पाहता sanvad Maharashtra News. यावर्षी 12 एप्रिल म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी सुरू होणारी ही यात्रा पुढील 15 दिवस गावभर जल्लोषाने भरली जाणार आहे. जत्रेसाठी ग्रामपंचायत, मंदिर प्रशासन, पोलीस यंत्रणा सज्ज झाले आहेत. गुढीपाडव्यापासून दुकानांची जागा मिळवण्यासाठी गर्दी सुरू आहे. डहाणूची महालक्ष्मी ही पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या जत्रेपैकी एक मानली जाते. तिथे महाराष्ट्रासोबतच गुजरातहून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. करमणुकीसाठी उभारण्यात येणाऱ्या पाळण्यांपैकी 60% काम पूर्ण झाले आहे. स्थानिक दुकानांची लगबग आता सुरू झाली आहे. जुने दुकानदार परतले आहेत आणि नवीन वस्तूंना सुद्धा दुकानात सजू लागल्या आहेत. यावर्षी ग्रामपंचायतीने रस्त्यापासून योग्य अंतर राखून आखणी केली असून त्यानुसार दुकानांची मांडणी होत आहे. विवलवडे येथे महालक्ष्मी देवीची जत्रा ही शेकडो वर्षापूर्वी सुरू झाली आहे. पूर्वी ही जत्रा जव्हार येथे भरवली जायची, मात्र प्लेगच्या साथीत ही जत्रा हलवली लागली आणि तेव्हापासून ही जत्रा विवल येथे भरवली जाते. आजही जव्हार घराण्याचे वंशज झेंडा घेऊन देवीच्या गडावर चढण्यासाठी येतात आणि ही परंपरा जपली जात आहे. डहाणू तालुक्यातील विवलवडे गावात दरवर्षी चैत्र पौर्णिमेला भरणारी महालक्ष्मी देवीची जत्रा ही केवळ धार्मिक उत्सव नाही, तर ही आदिवासी संस्कृती, परंपरा आणि स्थानिक अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. यावर्षी 12 एप्रिल हनुमान जयंती दिवशी सुरू होणार ही जत्रा पुढील 15 दिवस गावभर जल्लोषाने भरवली जाणार आहे. जत्रेसाठी ग्रामपंचायत, मंदिर प्रशासन, पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. गुढीपाडव्यापासून दुकानांची जागा मिळवण्यासाठी मोठी व्यापाऱ्यांनी गर्दी केली आहे. डहाणूची महालक्ष्मी ही पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या जत्रांपैकी एक मानली जाते, जिथे महाराष्ट्रासोबतच गुजरातमधून मोठ्या मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. करमणुकीसाठी उभारण्यात येणाऱ्या पाळण्यांपैकी 60% काम आता पूर्ण झाले आहे. स्थानिक दुकानांची सुद्धा लगबग सुरू झाली. जुने दुकानदार परतले आहेत आणि नवीन वस्तूंसह दुकाने आता सजू लागले आहेत. ग्रामपंचायतीने रस्त्यापासूनच योग्य अंतर राखून ठेवून आखणी केली असून त्यानुसार दुकानांची मांडणी आता होत आहे. वेळे येथील महालक्ष्मी देवीची जत्रा ही शेकडो वर्षापूर्वी सुरू झाली होती. पूर्वी ही जत्रा जव्हार येथे भरवली जायची, मात्र प्लेगच्या साथीत जत्रा हलवावी लागली आणि तेव्हापासून ही जत्रा विवल वेडे येथील डहाणू येथे भरवली जाते. आज ही जव्हार राजघराण्याचे वंशज झेंडा घेऊन देवीच्या गडावर चढवण्यासाठी येतात. ही परंपरा त्यांनी अनेक वर्षापासून जपली आहे. महालक्ष्मीच्या मंदिराचा उल्लेख अकबराच्या काळातही आढळतो. राजा तोरडमल यांनी देवीचे दर्शन घेतल्याची नोंद आहे. पंजाबचा राजा रणजित सिंहाने सोन्याचा कलश चढवलेला आहे असाही उल्लेख सापडतो. आधी लाकडी असलेले मंदिर आता 58 मजबूत खांबांसह एक भव्य दगडी मंदिरात जे रूपांतर करण्यात आले आहे. ही देवी आदिवासी, कुणबी, कोळी आणि अन्य समाजाची कुलदैवत मानली जाते. देवीची सेवा आणि पूजाविधीची मान सात्विक कुटुंबियांकडे आहे. ही परंपरा आजही अबाधित आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीत कोणतेही शुभ कार्य असेल तर देवीला साकडे घालूनच त्या कार्याची सुरुवात केली जाते. या जत्रेतील महत्त्वाचे खास आकर्षण म्हणजे आगोटची खरेदी.
भारोभार पद्धतीने खरेदी आज या ठिकाणी सुरू आहे, जिथे काजू, डिंक, रिठा यासारख्या वनस्पती बदल्यात कांदे, लसूण, मसाल्याचा पदार्थ घेतले जातात. यातूनच स्थानिक आदिवासी अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात चालना मिळते. नाशिक, मालेगाव, संगमनेर अशा भागातून व्यापारी इथे आगोटी घेऊन येतात. डहाणूची महालक्ष्मी देवी ही श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. परंपरा, इतिहास आणि सामाजिक समरसतेचा संगम असलेली ही जत्रा पालघर जिल्ह्याच्या संस्कृतीचे प्रतिबिंब मानले जाते. जत्रा ही केवळ उत्सव नाही, ती आहे श्रद्धेची, परंपरेची आणि संस्कृतीच्या मुळाशी असलेल्या एक नात्याची कहाणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.